नेवासा येथे श्रीरामपूर रोडवर असलेल्या श्री खोलेश्वर गणेश मंदिराच्या वतीनं भाविक व पादचाऱ्यांसाठी पाणपोई सुरू करण्यात आली. मंदिराचे मार्गदर्शक हभप उद्धव महाराज मंडलिक यांच्या हस्ते पाणपोईचं उद्घाटन करण्यात आलं. पाणपोईसारखे उपक्रम ही परमार्थिक सेवा कार्य असल्यानं परोपकार म्हणून पाणपोईसारखे उपक्रम सर्व ठिकाणी राबवावेत, असं आवाहन सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत हभप उद्धवजी महाराज मंडलिक यांनी यावेळी केलंय. यावेळी श्रीफळ वाढवून हरिभक्त परायण उद्धवजी महाराजांच्या हस्ते पाणपोई उपक्रमाचा शुभारंभ यावेळी करण्यात आलाय. पुण्याचे कार्य पुण्याचे कार्य समजून प्रत्येकानं पाणपोई उपक्रमाबरोबर वन्य व मुक्या जीवांना देखील पिण्याचे पाणी कसे उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न करावा, असं आवाहन सुरू करणे हे परमार्थिक सेवा कार्यच असल्याचं सांगून त्यांनी पाणपोई उपक्रमाला शुभ आशीर्वाद देऊन शुभेच्छा दिल्यात. यावेळी झालेल्या पाणपोई उद्घाटन प्रसंगी रामभाऊ जगताप, व्यापारी विजय गांधी, इंजिनियर, नगरसेवक सुनील राव वाघ, सुभाष पाटील कडू, सरपंच कल्याणराव उभेदळ, नानासाहेब जाधव, टेलर सुधीर जमादार आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
श्री क्षेत्र नेवासा खोलेश्वर गणपती मंदिर मंदिर ट्रस्टच्या वतीनं प्रतिवर्षी उन्हाळ्यामध्ये गावामध्ये येणाऱ्या नागरिकांची आणि मंदिरासमोर दर्शनाला येणाऱ्या भाविकांची पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून प्रतिवर्षी पानपोईचा उपक्रम राबवण्यात येतो. अतिशय शुद्ध अशा पद्धतीचं जारचं पिण्याचं पाणी, थंड पाणी.